हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food चॅनल आणि आज आपण बघणार आहोत आजची स्पेशल गरमागरम तव्यावरील भजी. ही भजी खूपच टेस्टी लागतात, पोळीबरोबर तर ही खूपच सुंदर लागतात. चला तर मग सुरू करूया. एका बाउलमध्ये आपण घेणार आहोत बेसन पीठ. चणा डाळ दळताना त्यामध्ये आपण थोडीशी तांदूळ आणि एक मूठभर गहू दळून आणले आहेत, ते हे पीठ आहे. त्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार हिरवी मिरची, लसणाची पेस्ट. आता आपण त्यात टाकूया पाव चमचाभर ओवा, थोडीशी हळद, मीठ चवीनुसार, थोडासा हिंग, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, किंचित सोडा, अगदी चिमूटभर. आता आपण त्यात पाणी ॲड करून घट्टसर बॅटर बनवायचं आहे. ही भजी तुम्ही जर पोळीबरोबर खाल्लीत तर ही खूपच छान लागतात. ही भजी कढईमध्ये न बनवता तव्यावर बनवली तर त्याहूनही छान लागतात. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर रेडी झालं आहे. आता आपण घोसाळं म्हणजेच गिलकं कापून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे काप करून घ्यायचे आहे. आता हे काप आपण बॅटरमध्ये टाकून घेऊया, मिक्स करून घ्यायचे आहे. तव्यावर आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल आपलं छान तापलं आहे. आता आपण त्यावर भजी करून घेऊया. हीच भजी जर तुम्ही कढईमध्ये बनवली त्याची चव थोडी वेगळी लागते. तव्यावर जर तुम्ही कराल तर याची चव खूपच छान लागते. आता आपण ही भजी दोन्ही बाजूने छान तळून घेऊया.
तळून झाल्यानंतर आपली भजी रेडी होतील. नक्की घरी ट्राय करून बघा आणि जर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉन असतं तेही प्रेस करा, म्हणजे मी शेअर केलेल्या रेसिपीज तुम्हाला लगेचच मिळतील. ही भजी तुम्ही चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा पोळीबरोबर खा, खूपच छान लागतात. नक्की घरी ट्राय करून बघा. Thank you.